या अतिप्रचंड पडलेल्या पावसामुळं, अचानकपणे आलेल्या प्रचंड महापुरामुळं आता कालपासून आमची यंत्रणा जी आहे, शासकीय यंत्रणा कामाला लागलेली आहे. सर्व विभागाचे कर्मचारी त्या त्या गावात जाऊन येत आहेत. परंतु काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की अजूनही पाण्यामुळं किंवा पाण्यातून जाण्यामुळं त्या ठिकाणी जाता येत नाहीये. म्हणून आम्हाला आता आमचे पंचनामे होणार नाहीत, आमच्यापर्यंत प्रशासन येत आहे का, अशा प्रकारच्या काही चिंता व्यक्त करणारे फोन मलाही येत आहेत आणि तहसीलदारांना येत आहेत आणि इतर प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने लोक तंग करत आहेत. तर सर्वांना माझी विनंती आहे की हे पंचनामे काही 1-2 दिवस नाही, याला जवळपास पुढचे 7 ते 8 दिवस लागतील सगळं पूर्ण व्हायला. काही कर्मचाऱ्यांकडे एक पेक्षा अधिकची गावं आहेत, त्याच्यामुळं तो कदाचित एका गावात जातोय आणि दुसऱ्या गावात जायला त्याला वेळ लागतोय. तरी सुद्धा टेक्स्ट मेसेजद्वारे जर कळवलं तर बरं होईल, कारण फोन घेण्याची संख्या ही आम्हाला सुद्धा काही त्या ठिकाणी मर्यादा आहेत, प्रशासनाला सुद्धा मर्यादा आहेत. आणि ज्यांचं खरोखर जे नुकसान झालेलं असेल तेच लोकांनी त्या ठिकाणी सांगावं अशा प्रकारची विनंती आहे. आणि कोणाचाही एकही ज्याचं नुकसान झालेलं आहे, एकाही या नुकसानग्रस्त व्यक्तीचा पंचनामा राहणार नाही, सर्वांचे पंचनामे होतील, फक्त थोडासा धीर धरा अशी विनंती आहे.